कलारंग ड्रॉइंग अकॅडमीच्या वतीनं कमलाबाई नवले सभागृहामध्ये तीन दिवसीय अतिवास्तववादी चित्र रांगोळीच्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेमध्ये चौदा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. पस्तीस ते चाळीस तासांमध्ये अत्यंत सुंदर अशा रांगोळीचं रेखाटन त्यांनी तयार केले. या तीन दिवसीय कार्यशाळेमध्ये महत्वाची रांगोळी म्हणजेच अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठापना करण्यात आलेल्या प्रभू श्रीरामच्या मूर्तींची हुबेहूब कलाकृती मानस कुरापटी या कलाकाराने पन्नास तासांपेक्षा अधिक तास परिश्रम घेऊन तयार केली असून या प्रदर्शनास परिसरातील कलाकारांनी तसेच अनेक मान्यवरांनी भेट देऊन विद्यार्थ्यांचे व कलारंग अकॅडमीच्या संचालिका सुजाता पायमोडे यांचे कौतुक केले.
नमस्कार, मी चित्रकार सुजाता पायमोडे, कला ड्रॉइंग अकॅडमीची संचालिका. आपण तीन दिवसापासून एक रांगोळी कार्यशाळा घेतली, हायपर रिअलिस्टिक पोर्ट्रेट रांगोळी म्हणजे अतिवास्तववादी व्यक्तिचित्र रांगोळी. असे चौदा मुलांनी इथे रांगोळ्यांचं मार्गदर्शन घेतलं. त्या तीन दिवसाच्या साधारण पस्तीस ते चाळीस तासाच्या अथक प्रयत्नानंतर सुंदर कलाकृती त्या घडलेल्या आहेत. त्या कलाकृतींचा आज म्हणजे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये एक्झिबिशन आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत साधारण नऊपर्यंत आहे. तर आज फक्त एकच दिवस आहे, त्यामुळे सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करते. रांगोळीचं महत्त्वाचं, आजच्या दिवसाचं महत्त्वाचं विषय म्हणजे राम मूर्तीची ती स्थापना केली, प्रतिष्ठापना केली आहे. तर त्या से हुबेहूब मूर्तीचं रांगोळीमध्ये सुंदर असं रेखाटन केलं आहे मानस कुरापाटी ह्या मुलाने. साधारण त्याच्यासाठी पन्नास तासापेक्षाहून जास्त वेळ लागला त्याला. तर एवढी मेहनत मुलांनी केली आहे आणि इतकं सुंदर कलाकृती घड घडवल्यात. तर माझी अशी आमची सर्वांची कलाकारांची इच्छा आहे की कलाकाराला काय हवं असतं, कौतुक हवं असतं, दाद हवी असते. तर त्या कलेचं आपण सर्वांनी येऊन आस्वाद घ्यावा, मुलांच्या पाठीवर शाबासकीची थाप द्यावी अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि त्यासाठी आज फक्त एक दिवसासाठी हे प्रदर्शन खुलं आहे. तर त्याचा पत्ता असा आहे की गुलमोहर रोडवरील पारिजात कॉर्नरच्या इथे कमलाबाई नवले हॉल असा आम्रपालीच्या शेजारी आहे. तर तिथे तसा सुरू आहे, मी प्रदर्शनामध्येच आहे. तर आज दिवसभरामध्ये सर्व सर्वांनी येऊन मुलांना शाबासकी द्यावी अशी मी विनंती करते. धन्यवाद.
मी आत्ता काल कालच रांगोळीचा क्लास केला पायमोडे मॅडमकडं आणि मी ती रांगोळी तीन दिवसात कंप्लीट केली. आणि मॅमनी आम्हाला त्या रांगोळीमध्ये स्टार्टिंगपासनं खूप गायडन्स केला, खूप बेसिक नॉलेज दिलं आणि मी मला वाटलंच नव्हतं मी एवढी छान रांगोळी करेन आणि फोटोइस्टिक रांगोळी झाली पूर्ण. आणि मॅमनी आम्हाला बेसिक नॉलेज म्हणजे स्केचिंगपासनं तर कलर्स कसे बनवायचे, मिक्सिंग वगैरे खूप छान पद्धतीने शिकवलं. आणि आम्ही तीन दिवस पूर्ण त्या रांगोळीमध्येच होतो आणि असं झालं की कधी रांगोळी कंप्लीट होईल आणि कधी आम्ही त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढू. खूप एक्साइटमेंट होती लास्टच्या दिवशी आणि मला छान वाटलं तो वर्कशॉप जॉईन करून आणि मी खूप हॅपी आहे आणि सॅटिस्फाईड आहे की मी एवढी छान रांगोळी काढू शकते तीन दिवसातच. आणि ह्यापुढेही आता मॅम आम्हाला असेच गाईड करतील. आणि मी रांगोळी एक एजेड माणसाची मीन्स म्हाताऱ्या माणसाची रांगोळी काढली होती का तर मला त्यामधून खूप शिकायला भेटलं. वेगळे वेगळे टोन्स, त्यांच्या रिंकल्स, त्याच्या त्यांचे केस, त्यांची दाढी, त्यामधनं मी बेसिक शिकले सगळं. आणि आता मी ते ते शिकली आहे म्हणून आता मी कुठलीही रांगोळी इझिली काढू शकते. सो मला आता म्हणजे तेवढं पण जड नाही जाणार रांगोळी काढायला. आणि तसं पण मॅमनी तर खूप छानच शिकवलं आहे रांगोळी.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.